आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ फेस्कॉम कटिबद्ध असून गाव तिथे ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन करून संघटन मजबूत करण्यासाठी समन्वय समितीची भूमिका महत्त्वाची असल्याचे प्रतिपादन फेस्कॉमचे अध्यक्ष अरुण रोडे यांनी केले. मित्रपरिवार ज्येष्ठ नागरिक संघ कराड व फेस्कॉम पुणे प्रादेशिक विभाग यांनी दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी कराड येथे आयोजित केलेल्या तालुकास्तरीय ज्येष्ठांसाठी कार्यशाळा आणि कराड तालुका ज्येष्ठ नागरिक संघ नूतन समन्वय समितीच्या उद्घाटन प्रसंगी अरुण रोडे प्रमुख अतिथी म्हणून मार्गदर्शन करीत होते. ज्येष्ठ नागरिकांसाठी फेस्कॉम गेली त्रेचाळीस वर्ष महाराष्ट्रात जोमाने कार्य करीत आहे. लोकसंख्येच्या बाबतीत आपला देश प्रथम क्रमांकावर आहे. भारतात एकशे सेहेचाळीस कोटी लोकसंख्येपैकी सुमारे चौदा टक्के ज्येष्ठ नागरिकांची संख्या आहे. नव्वद टक्केपेक्षा अधिक ज्येष्ठ नागरिक स्वतःहून मतदान करतात. देश उभारणीत ज्येष्ठ नागरिकांचे योगदान मोठे आहे. आपल्या समस्या सोडवण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांचे संघटनेच्या माध्यमातून दबाव गट निर्माण करून ताकद वाढवण्यासाठी गाव तिथे ज्येष्ठ नागरिक संघ निर्माण करणे आवश्यक आहे. यावेळी केंद्र व राज्य शासनाचे ज्येष्ठ नागरिक धोरण, शासन निर्णय, शासकीय लाभाच्या योजना, फेस्कॉमचे अंगीकृत उद्दिष्टानुसार उपक्रम राबवणे, महिला व ज्येष्ठांसाठी असलेले कायदे, सुविधा, बळकट कुटुंब व्यवस्था याबाबत अरुण रोडे यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. माधवबागचे डॉक्टर मिलिंद सरदार यांनी ज्येष्ठांचे आनंदी जीवन यावर मार्गदर्शन करताना ज्येष्ठांबरोबर हसत खेळत संवाद साधून दैनंदिन जीवनशैली, आहार, विहार, विचार यावर नियंत्रण ठेवून सतत हसतमुख राहिले पाहिजे. हृदय मजबूतीसाठी तणावमुक्त, अहंकारमुक्त राहिल्याने जीवन नक्कीच आनंदी होते. यासाठी सकाळी व्यायाम व चालणे आणि सकाळी राजासारखं, दुपारी सेनापतीसारखं आणि रात्री भिकाऱ्यासारखं जेवण करणे आवश्यक आहे, असे मार्गदर्शन डॉक्टर मिलिंद सरदार यांनी केले. देश पातळीवर ज्येष्ठ नागरिकांसाठी हेल्पेज इंडिया ही संस्था अठ्ठेचाळीस वर्षापासून कार्यरत आहे. या संस्थेच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांसाठी फिरता दवाखाना, आरोग्याच्या सुविधा, साहित्य वाटप करणे, विद्यार्थी, पालक यांना समुपदेशन करणे यासाठी कार्यरत आहे, असे सांगून हेल्पेज इंडिया या संस्थेबद्दल सविस्तर माहिती पुणे विभाग प्रमुख राजीवजी कुलकर्णी यांनी मार्गदर्शन करताना सांगितले. फेस्कॉमचे उपाध्यक्ष तथा मनोहारी मनोयुवा काउन्सिलचे प्रमुख अंजुमन खान यांनी शासकीय योजनाबाबत ज्येष्ठांना सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी शासकीय लाभाच्या योजनांबाबत सखोल अभ्यास करून संपर्क वाढवणे व अशा योजनांचा लाभ गोरगरीब, वंचित, शोषित, पीडित अशा लोकांना मिळवून देण्यासाठी कार्यरत राहिले पाहिजे, असे आवर्जून सांगितले.
फेस्कॉम पुणे प्रादेशिक विभागाचे अध्यक्ष चंद्रकांत महामुनी यांनी पुणे प्रादेशिक विभागाचे संघटनात्मक कार्य, विविध उपक्रम आणि महाराष्ट्रात विविध बाबतीत अग्रेसर असल्याबाबत सांगितले. सचिव हनुमंत कुंभार यांनी समन्वय समितीची स्थापना, कार्य याबाबत सविस्तर विवेचन केले. यावेळी कराड तालुक्यातील ऐंशी वर्षापेक्षा जादा वयोगटातील ज्येष्ठ नागरिकांचे प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार करण्यात आले. कार्यशाळेची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते तसेच ज्येष्ठांचे आधार आनंदराव पालकर व विठ्ठलराव शिखरे यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन, दीपप्रज्वलन आणि प्रार्थनेने करण्यात आली. प्रास्ताविक कराड येथील मित्रपरिवार ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष व कार्यशाळेचे संयोजक प्रकाश खोचीकर यांनी केले. सूत्रसंचालन बी एम शेवाळे यांनी केले. कार्यक्रमासाठी कराड तालुक्यातील प्रत्येक ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. शेवटी मित्रपरिवाराचे सदस्य दत्तात्रय पवार गुरुजी यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी संयोजक प्रकाश खोचीकर, रमेश महामुनी, सूर्यकांत महामुनी, कृष्णा यादव, भास्कर थोरात, विठ्ठलराव माने, संदीपान पवार व अन्य संघातील पदाधिकारी यांनी खूपच परिश्रम घेतले.
अध्यक्ष आहे. काय म्हणते? माजी अध्यक्ष आहे. पण दोन हजार चार पासून मी सिनियर सिटीजन मुवमेंट मध्ये काम करतोय. मी एक बिनीचा कार्यकर्ता आहे. मला असं कोणी म्हणणार नाही की हा फेस्कॉमचा माजी कार्यकर्ता आहे, कारण अध्यक्षपदावरून जरी मी बाजूला गेलो तरी हे हातात घेतलेलं काम जे आहे ते मी असंच पुढे चालू ठेवणार आहे, कारण मी पुण्याच्या नूतन मराठी विद्यालयाचा विद्यार्थी आहे. विष्णू शास्त्री चिपळूणकरांनी ती संस्था स्थापन केली अठराशे अठ्ठेचाळीस ला, मार्च एकसष्ट.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.